व्हिडिओ काढणारा नको, EDITING करून देणारा पाहिजे.
ओके, तर आपण मित्रांनो मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेले आहे. ओके, एकदम जबरदस्त आजचा व्हिडिओ केलेला आहे आणि हा व्हिडिओ एडिट करण्यास तुम्हाला CapCut Pro application लागेल. आपल्या टेलिग्रामला पिन करून केले तिथे डाउनलोड करू शकता आणि सोपे रिपेअर कनेक्ट करून घ्या कुठल्याही. ओके, तर मी कनेक्ट करून घेतले, बघू शकता. आता CapCut application open करून घ्यायचं आहे. ओके, ओपन केल्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता इंस्टाग्राम खूपच रील्स व्हायरल होतं त्या बनवलेलं. ओके, तर ओके मित्रांनो, आता लाईक सबस्क्राईब करून टाका. ओके, आता प्रोजेक्ट माझा ओपन करून घेतो मी. ओके, आता तुम्हाला बघू शकता मी अशा प्रकारे फोटो लावून घेतलेले आहेत. आता तुम्हाला बीट बघू शकता कुठं कुठं द्यायचे आहे. ओके, तर बघू शकता आता बीट बघू शकता, पहिला आहे ते बीट थोडं झूम करतो, बीट बघू शकता इथं पहिल्यांदा 1 सेकंदावरती बीटवरती व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि इथं बीट द्यायची. ओके, आता ऑलरेडी मी बीट लावले, बीट लावतो. ओके, तर तुम्ही देखील अशा प्रकारे सिम्पल आहे बीट लावून घ्या, बरोबर 3 सेकंदावरती लावायचे. ओके, लावल्यानंतर बघू शकता इथं बरोबर आता लावायचे आहे 6 सेकंदावरती. 6 सेकंदावरती लावल्यानंतर परत नाही यायचं 7 सेकंदावर, परत नाही यायचं आहे 8 सेकंदावर. ओके, लावल्यानंतर अशा पद्धती दिसून जाईल. आता फोटो आहे ते प्लिस्ट करत जायचं आहे. ओके, बघू शकता प्लिस्टचा ऑप्शन मिळेल. ओके, आणि आवाज क्लिअर येते का सांगा. ओके, डबल आवाज येणार आहे. ओके, जबरदस्त आवाज आपण हे केलं. ओके, तर प्लिस्ट करून घ्या. घेतल्यानंतर बघू शकता आता तुम्हाला काय करायचं, PNG मी दिली असेल तर PNG add करून घ्यायचे, तिन्ही PNG एक एक करून ॲड करून घ्यायचे आहेत. मी पटापट करून घेतो, तोवर तुम्ही लाईक सबस्क्राईब कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून टाका आणि शेअर करा. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे केलेलं मी लावून घेतो पटापट PNG एक एक. ओके, तर पहिले बघू शकता व्हिडिओ काय की. ओके, तर बघू शकता PNG आहे ते व्हिडिओ लावलेला आहे. ओके, सेट करून द्यायचे इथं. सेट केल्यानंतर झूम करून ते ॲडजस्ट करून घ्यायचे. ॲडजस्ट केल्यानंतर बघू शकता इथंवर कट करून ठेवायचे. ओके, एका बीटमध्ये ठेवायचे, पुढच्या इथे घ्यायचे आपले PNG. Okay, तर बघू शकता मी PNG घेत आहे, तुम्ही देखील ॲड करून घ्या अशा प्रकारे पटापट आहे ते मी देखील करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता हा एकाच बीटमध्ये ठेवायचा इथं. ओके, बरोबर प्रॉपर ॲड करून घ्यायचे, मी प्रॉपर ॲड करून घेतो. आता आपला लास्टचा आहे ते एडिटर स्पेशल म्हणजे नाद हो एडिटर हॅशटॅग ती इथं लावून घ्यायचे. लावून घेतल्यानंतर बघू शकता तुम्हाला अशा पद्धती दिसून जाईल. इथं लास्टवरून घ्यायचं आहे. आपला आता इफेक्ट अप्लाय करायचा, एंडपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, समजणार. आता माझा इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घेतले. सर्वात आधी आपण व्हिडिओ इफेक्ट बघूया. ओके, आता व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करतो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं. बघूया, इफेक्टवरती क्लिक करून रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं आहे.
आता जे जे मी तुम्हाला स्क्रीनवरती नावे दाखवेल ते तुम्ही ॲड करून घ्यायचे. ओके, तर पहिले भेटून जाईल. ओके, लावल्यानंतर आता ओकेवरती टच करा. केल्यानंतर आता इथं तुम्हाला साईडला कॉपीच्या इकडं दिसेल, म्हणजे डायरेक्ट PNG देखील लागून जाईल. ओके, तर बघूया आता दुसरा पुढचा इफेक्ट आहे प्लिस्ट, ते बघू शकता. आता बघू शकता रिप्लेसेबल प्लिस्ट इफेक्ट लावायचा आहे तुम्हाला, प्रो इफेक्ट मिळून जाईल तुम्हाला. दोन दोन लावायचे आहेत. ओके, डुप्लिकेट करून दोन लावायचे आहेत. ओके, तर प्लिस्ट दोन इफेक्ट लावून घ्यायचे, पटापट आहेत ते. मी देखील लावून घेतो, लावलेलं आहे बघू शकता. आता दुसरा इफेक्ट आपल्याला बघू शकता. थोडं पुढे या, तुम्हाला ह्याचा ट्रेंडिंगमध्ये किंवा ह्याच्यात बी मिळून जाईल, तुम्ही ॲड करून घ्यायचे. ओके, आता पुढे यायचे, पुढे आल्यानंतर बघू शकता हा इफेक्ट लावायचा. मी स्क्रीनवरती तुम्हाला नावे दाखवेन, ते तुम्ही ॲड करून घ्यायचे. घेतल्यानंतर ओकेवर टच करा. आता इथे इफेक्ट झाला. आता आपण ॲनिमेशन बघायचे आहेत. ओके, सर्वात आधी एक नंबरचा फोटोवरती क्लिक करायचा आहे. सॉरी, इथे इफेक्ट नाहीत आपले. ओके, तर इथं इफेक्ट नाहीत. पुढे 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला कॉम्बोवरती गेल्यानंतर 1 नंबरचा इफेक्ट अप्लाय मारून द्यायचा आहे. परत मग 2 नंबरच्या वरती यायचं आहे. सॉरी, इथं पण 2 नंबरच्या वरती इफेक्ट नाही. ओके, तर पुढे यायचं आहे. मी पटापट पुढे येतो. अजून लाईक सबस्क्राईब केले करून घ्या. इथं देखील नाही. ओके, पुढे यायचं आहे. आता पुढं बघू शकता इथं आपण इनच्या ऑप्शनमधले हा इफेक्ट लावायचा आहे. कंप्लीट व्हिडिओ झाला आहे का बघा आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. 1080p ठेवा किंवा जी हायलाईट क्वालिटी ठेवा, 50 MB ठेवा आणि आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो, आजच्या पुढचा व्हिडिओ कमेंट करा.